सगळे आम्ही देवधर्म सगळे मानतो.
अहो मला सांगा आधीची पिढी तशीच होती ना आपण बदल करणार आपल्या आहे ना.
ते मी सांगतो काय तुम्हाला
ते बघा बदल
आपल्यावर आहे ते
एक काम करा सर्वात.
एकाने नाही होत सगळे करून व्हायला पाहिजे.
आम्ही सगळे बदल करायला आलोय
मग आम- आमचं नाही का आमचे आई वडील नाही का करायचे हा?
तुम्ही
चला मी आम्ही खरं सांगतो
तुम्ही उलट बोलताय उलट असं सांगायला पाहिजे
उलट नाही बोलत आहे मी पण समजावूनच त्यांना
काय तुमचं आडनाव ते का सांगा?
असं करा आमची
माहिती आहे आडनाव आमचं.
तुमचं लग्न असो काही असो
भाऊ
आमची काय आहे बाबासाहेब
इथे येऊन देणार नाही
नाव सांगा
आंबेडकर
आता आम्ही तर
पूर्ण.
नाही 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 नाही
कार्यक्रम करणार नाहीत आम्ही आमच्या गावाला करणार आहे
गावाला पण आम्ही करून
नाही
गावाला पण नाही.
तुम्हाला वाटलं हा मग काय
तर थोडी नाही गावाला करून देणार आम्ही गाव आमचं आम्ही
तुमचं गाव कुठलं
आमचं नाही हा
करू आम्ही जळगाव जिल्ह्यातले आहेत.
जड सांगा ना, जळगाव जिल्हा कुठं थांबा ना.
ते आम्ही जळगाव जिल्ह्याचे आहेत.
मी पण येणार आहे तालुक्यातला हा मग कुठलाही असू द्या ना.
मग मी पारव्यातली आहे. करतात गावाला तसं काय एवढं हे आहे
अरे मी काय सांगतो एक थांब, थांब, थांब. कोण काय करतं त्याच्याशी ना आपण जर बाबासाहेबांच्या विचारांशी आहोत तर ते सांगतो मी
मी सांगितलं ना मुलीच्या खुशीसाठी आम्ही करतो बाकी आमच्यासाठी नाही करत
अहो आम्ही विचारलं नाही तुम्ही काय करतात करू नका ना मुली हा.
मग हिंदू पद्धतीने लग्न लावायचं तुम्ही.
कशाला हिंदू पद्धतीने आम्ही
मग हे हिंदू प्रमाणे
नाही नाही नाही
महार आहेत आम्ही
आहेत
आम्ही ज- नाही नाही नाही
आम्ही महार आहेत आम्ही महार पद्धतीनेच लग्न
नाही नाही
नाही आम्ही आम्ही जेव्हा असतो तेव्हा आम्ही येणार आम्ही सांगणार आमची ड्युटी आहे.
लावणार हे बघा तुम्ही कोणावर जबरदस्ती नाही करू शकत
नाही का नाही करू शकत का नाही करू शकत मनमाने तुम्ही तसं करणार.
कसं असं थोडी ना मनमानी खुशीसाठी बोलले ना मग
मग काय तुझ्यासाठी नाही नाही यांना
इथून पुढे बोधाचार्य इथे आला नाही
ओके ओके होईल होईल क्लिअर आहे यांचे व्हिडिओ भारतीय बौद्ध महासभेवर टाकतो मी.
कुठल्याही
बोधाचार्य इथे येऊनच देणार नाही
हा आणि जेव्हा होत असेल ना तेव्हा येऊन तुम्हाला
हा तेव्हा या तुम्ही चालेल.
कुठलाच कार्यक्रम आम्ही इथं होऊन देणार नाही
नाही नाही आमची विनंती आहे की तुम्ही बाबासाहेब बुद्धांना नका ना चवीला घेऊ
ते फोटो फोटो पण
कशाला
बिंदास राहा ना ते पण दाखवायचं आणि हे पण दाखवायचं.
हा
असं थोडी दहा दिवस वर्षातनं दहा दिवस करतो असं काय बारा महिने करत नाही आम्ही
मी मी पण आहे ना जळगाव जिल्ह्याचा आम्हाला पोरं नाहीत का नाही नाही आम्हाला पोरं नाहीत का? तुमचेच पोरं. आम्हालाही मुलगी आहे मलाही मुलगा आहे प्रत्येकाला आहे.
माझ्या मुलीला मारता मारता वाचवलंय
कोणी वाचवलं कोणी वाचवलं डॉक्टरांनी नाही
कशाला वाचवलंय?
वाचवलं विचारा.
डॉक्टरांनी नाही.
काय पुरावा आहे का तुमच्याकडे पुरावा आहे
आणि मग मग ती मैत्रीणमध्ये फिरायची म्हणून तिला ती सवय पडली होती
अरे आमच्याही पोरींच्या मैत्रिणी आहेत ना. असं काय मो- तुम्ही मोठ्या जावेशाने बोलताय हे चुकीचं आहे.
जाऊ द्या जाऊ द्या
कशाला
नाही नाही नाही, बघा ना.
हा आमचं चुकीचं आहे जाऊ द्या.
चला आपण इथं बोधाचार्य पाठवायचं नाही तिकडे तिकडं
हा
मी व्हिडिओ हा व्हिडिओ क्लिप पाठवतो भारतीय बौद्ध महासभेवरती सर्व करतो
नका जाऊ देऊ कार्यक्रम नका येऊ देऊ आम्ही काही हे नाही करत
तुम्ही सोडणार नाही विषय संपला चला.
कारण आम्ही दहा दिवस गणपती ठेवणार.
अहो, आज तुम्ही दहा काय बावीस एकवीस दिवस ठेवा चला चला चला
दहा दिवस काय कायम- कायमचं ठेवा दोन गोष्टी तर गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर उतरून ठेवा.
काय जबरदस्तीने दिलं तुम्हाला
हा हे बघा नाव काय नाव काय हो साहेब नाव काय
आमच्या गावाला जबरदस्ती होतच नाही
गावाची पूर्ण माहिती घ्या
पारोडा तालुका
त्यांच्या गावचे हम्म
पूर्ण ना हा मग त्या गावावर बहिष्कार टाकावा लागेल.
हा हा ते गाव
तिकडे पण होईल थांबा.
हा गावावर पैसा
गाव कुठलं पारोड कुठलं हो ताई गाव तर सांगा ना मी पण तुमच्याच जिल्ह्यातला आहे ना
येणार येणार होत आहे
काय नको आम्हाला तुम्ही भेटेल भेटेल नाव भेटेल चला नाव भेटेल आता जळगाव जिल्ह्यात अजून काय सांगायचं स्वतः तुम्ही.
मग एवढं का नको तुमचं सगळं जर घ्यायचं चला
बरं शोधू शोधू.
हे आपण जाऊ लावी करा चला
नाव भेटेल देवाला सांगतोय तरी पोरीच्या खुशीसाठी तरी हो, कसं पोरीच्या खुशीसाठी
अरे कसल्या पोरी आम्हाला नाही कोणी
अहो मंदिरात प्रवेश नव्हता बाबासाहेबांनी मिळवून दिला
फोटो काढा भीतीवरती मग
चांगले चांगले
माहितीये का मग नंतर बौद्ध धर्म दिला ना
समजलं
तेव्हा आम्हाला
बौद्ध धर्म दिला ना बावीस प्रतिज्ञा दिल्या पहिल्याच प्रतिज्ञामध्ये सांगितलं.
कुठला कार्यक्रम करायचा आमचं लेटर दिलं हो आले होते.
माझा काय विषय झाला बाबासाहेबांनी काय केलं?
दिलेला पैसे भरलेले
पैसे सुद्धा घेतले कधी ब- अं, जिथं समाज मंदिर असतं आपलं तिथे कोणत्याही आपल्या समाजाच्या व्यक्तीला जर कार्यक्रम करायचा असेल तर सगळ्यांनी सपोर्ट करायला पाहिजे की नाही?
तर पैसे भरावे लागतात कोणी सपोर्ट नाही केला आम्हाला तुम्ही व्हिडिओ काढा ना
चला हळदीसाठी नाही हळदीसाठी नाही पण आम्ही काय केलेलं साखरपुड्यासाठी ठेवलेलं त्यासाठी पण पैसे घेतले आपला
व्हिडिओ काढतो चालू आहे पुणे
दोन हजार रुपये भरले
आपला समाज एक
पावती द्या पावती
मग ना. नाही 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 त्याच्यावर पण
दोन मिनिटं
हळदी
तुम्ही हे करू नका.
त्याला आम्ही सांगतो दोन मिनिटं.
नाही थांबा.
चौदा एप्रिलला येतो
नाही नाही म- नका ना येऊ तुम्ही हा उत्सव आनंदाने करा काय गरज नाहीये
फक्त वर्षातून एकदा यायचं हा बाकीचं याला किती वेळा येतात
ऐका ना हळदीसाठी रिक्वेस्ट केली तरी दिला नाही
बघ.
काय फायदा घेतच नाही
पण आमच्याकडे एवढे लोकच नव्हते तुम्ही काय बोलले
अहो काय
अहो मावशी अहो मावशी जाऊ द्या ना इकडचं तिकडचं कशाला काढताय इकडचं तिकडचं कशाला काढताय आम्हाला पटलं आम्ही केलं विषय संपला
तुम्ही लोक आमच्याकडे हे दारू पितच नाही
इथे आम्ही ज्या मुद्द्याला ते बोला
तुम्ही भांडण्याच्या आवाजात कशाला बोलताय जाऊ द्या ना नाही
भांडण नाहीच करायचं आम्हाला
भांडण आम्हाला करायचं नाही
ए- ए-
हो हो साहेब
आम्ही प्रेमाने राहतो आमच्या
जाऊ द्या.
चला ना आता
पोरीचा विषय झालेला
एवढा समाज आला तुम्ही असं व्हायला पाहिजे तर तुम्ही असं मोठा तोड करून काय बोलताय
सांगायचं काम केलंय ना आता काय बोलू नका चला
आम्ही शिक्षणाला पहिले महत्व देतो
चला हा
चला चला हो चला आता
समजलं का या गोष्टींना नाही देत.
तुम्ही शे- हा तुम्ही शिक्षणाला माहिती जळगाव जिल्ह्याचं नाव कलंकित केलं
शिक्षण कळलं शिक्षण
हो चला आता चला चला
हो, चला. ऐका ना यांचं यांच्यावर बहिष्कार घाला कुठलाही घेऊ नका विषय
त्यांनी शिक्षणाला महत्व दिलं ते कळलं. हा. नाही आम्ही त्यांना जातच नाही आम्ही येतच नाही
हो सांगायचं काम केलंय ना
संप- संपला.
बोलतो विहारमध्ये
ठीक आहे
मग कशाला तुम्ही
ल ठीक आहे
आम्हाला करायचं आम्ही गावाला जातो.
चला.
अरे ते आपल्यापेक्षा सुज्ञ आहे, हुशार आहेत ते लोक
हो,
चला चला
मगरूर आहेत ते, एकदम मगरूर आहेत.
सांगायचं काम केलंय ना तुम्ही चला आता थांबू नका.
गावी पण द्या लेटर आता गावी पण लेटर द्या.